नंदगड श्री महालक्ष्मी यात्रा कमिटी अध्यक्षपदी मोहन नागोजी पाटील यांची निवड. नंदगड तालुका खानापूर येथील ग्रामदेवता श्री महालक्ष्मी यात्रा उत्सव कमिटीच्या अध्यक्षपदी गावचे मोहन नागोजी पाटील यांची निवड करण्यात आली. सोमवार दिनांक 20 रोजी दक्षिण भाग कृषी पत्तीन सोसायटी नंदगड सभागृहामध्ये यात्रेनिमित्त जनरल मीटिंग बोलवण्यात आली होती. या सभेच्या अध्यक्षस्थानी CG माली होते. समस्त नंदगड ग्रामस्थांच्या उपस्थितीत सर्वानुमते श्री मोहन नागोजी पाटील यांची यात्रा उत्सव समिती अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. तसेच गावातील प्रत्येक गल्लीतून 4 प्रतिनिधींची यादी मागून अनेक यात्रा समितीची नेमणूक करण्यात येणार आहे. या सभेला नंदगड ग्रामपंचायत अध्यक्ष यल्लाप्पा गुरव, PK Patil, माजी यात्रा समिती अध्यक्ष प्रभाकर चव्हाण, गुंडूरामा हलशीकर, खेमाणी पाटील, राजू पाटील, प्रशांत लक्के बैलकर, शंकर सोनोळी, प्रसाद हुवावा पाटील, नृसिंह पाटील, रमेश पाटील, राजेंद्र कब्बूर, आदिनाथ पाथर्डी, नागो पाटील आदी प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
बनकरी मंडळीचे, पंच कमिटीचे सर्वांचे मी आभारी आहे. ही यात्रा होत असताना सर्वांचा जे मागील यात्रा कमिटीचे जे मार्गदर्शक आहेत, वडीलधारी मंडळी आहे, गावात वडीलधारी मंडळी आहे, त्यांचं मार्गदर्शनाखाली ही यात्रा होईल. ही यात्रा तरुणांचा उत्साह आणि जोश या जोरावर प्रत्येक धार्मिक काम करत असताना कुठलाही द्वेषभाव, सगळ्यांना जो उत्साह आहे ते सामावून घेऊन शतशः आभारी आहे.
आज इथं लक्ष्मी यात्रा कमिटीची मीटिंग भरवण्यात आली आणि या व्यासपीठावर असलेले माझे सर्व वडीलधार मंडळी, आज अध्यक्ष निवडण्यासाठी मीटिंग गावची बोलावली होती. ह्या 4 दिवसापूर्वी मी नेलगे शाळेत बोलावली होती, पण तिथे निर्णय झाला नाही म्हणून कालही मीटिंग होती, पण तिथे पावसाच्या कारणानं आज इथे ठेवलेलं आहे. तेव्हा जत्रा कमिटीचे पहिले अध्यक्ष बसप्पण्णा अडगाई, बसप्पण्णा अडगाई हे आमच्या गावचे आमदार, त्यांनी कार्य केलेलं अजून बी इतिहासात आहे, हे लक्षात ठेवा सगळ्यांना. कारण ज्या माणसाने काम केलं त्या माणसाचं नाव अजरामर हे राहणार आहे. असं हे काम प्रत्येकाच्या मनात घुसलं पाहिजे. आम्ही एका एका करत असतील तर हे सोबत नाही, पण सांगतो, बाबा कामतपती आमच्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये त्यांनी सुद्धा इलेक्शन असताना कुठला पाठ पाडला, त्यांनी जी त्यांचे कामं केली, अशी ठामपणानं कुणालाही दुखू नसताना तुला सगळ्यांना विश्वास ठेवून.